रोज सकाळी असा एक लाडू जरी खाल्ला तर अगदी दिवसभराची ऊर्जा मिळते. आता घरामध्ये वयस्कर आजी आजोबा असतील, मुलं शाळेत जात असतील, तुम्ही होममेकर असाल तर अगदी प्रत्येक वयोगटाला हे लाडू चालतात. लाडवामध्ये असे काही पौष्टिक गुणधर्म आहेत ज्यामुळे तुमची हाडं मजबूत होतात. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, शिवाय रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, शरीराला ऊर्जा देतं. महत्त्वाचं म्हणजे साखर किंवा गुळाचा उपयोग न केल्यामुळे मधुमेह किंवा डायबिटीससाठी हे लाडू चालतात. आता मुलांना लाडू जर आवडत नाही तर यापासून तुम्ही चॉकलेट सुद्धा तयार करू शकता. म्हणजे ड्रायफ्रूट लाडू, ड्रायफ्रूट चॉकलेट असे दोन रेसिपी शेअर केलेले आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिली टीप, लाडू बनवण्यासाठी आपण इथे एखाद्या वाटीने सगळे जिन्नस मोजून घेणार आहोत, म्हणजे तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. इथे आपण एक छोटी वाटी आणि 100 ग्राम प्रमाणात काजू अगदी बारीक बारीक सुरीने चिरून घेतलाय. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता सेम वाटीने एक वाटी आणि 100 ग्राम प्रमाणात बदाम घेतलेला आहे आणि तो सुद्धा सुरीने असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. सोबतच एक वाटी आणि 100 ग्राम प्रमाणात इथे आपण पिस्ता घेतलेला आहे आणि पिस्ते सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. सेम वाटीने एक वाटी आणि 100 ग्राम प्रमाणात इथे आपण अक्रोड घेतलेला आहे आणि ते सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड यामध्ये असे काही पौष्टिक गुणधर्म आहेत. एक तर ड्रायफ्रूट स्मरणशक्तीचं स्रोत आहे, शरीराला ऊर्जा मिळतं, शरीराला कॅल्शियम मिळतं, शिवाय आपले हाडं मजबूत व्हायला मदत होते. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा 50 ग्राम प्रमाणात इथे आपण मनुका घेतलेला आहे, चॉकलेटी रंगाचा, आणि अर्धी वाटी आपण इथे काळा मनुका घेतलेला आहे. दोन्ही मनुक्यांमध्ये असे काही गुणधर्म आहेत. आपल्या पोटासाठी, त्वचेसाठी, अपचन वगैरे असेल, ॲसिडिटीसारखे त्रास असतील तर त्यासाठी खूप जास्त कारगर आहे. खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपली हाडं आणि आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं, म्हणून मनुका घालायचा आहे. आता सेम वाटीने अर्धी वाटी मगज बी आणि अर्धी वाटी आपण इथे कलिंगड बी असं दोन्ही घेणार आहोत, साधारणतः 100-100 ग्राम प्रमाणात. आता ह्या दोन्ही बियांमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, म्हणजे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी, आणि खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतं, म्हणजे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूप जास्त कारगर आहे. तसे हे सगळी जिन्नस एकाच वाटीने आणि ग्रामने आपण मोजून घेतलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः एक 600 ग्राम भरलेला आहे. आता हे आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याची सेल्फ लाईफ वाढेल आणि लाडू खातानाही अगदी छान खमंग लागेल. सुरुवातीला सेम वाटीने इथे आपण अर्धी वाटी आणि 50 ग्राम प्रमाणात खसखस घेतलेली आहे. खसखशीबरोबर तुम्ही अर्धी वाटी तीळ घेतले तरी सुद्धा चालू शकेल. दोन्ही प्रमाण तुम्हाला सम घ्यायचं आहे. आता खसखस घेत असाल, तीळ घेत असाल तर त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे. असे तीळ खसखस खाल्लं जात नाही म्हणून या लाडवामध्ये घालायचं आहे. आता खसखस भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. 2 मिनिटं अगदी मंद आचेवर खरपूस भाजून एका ताटलीवर काढून घेतलेला आहे. थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. सेम कढईमध्ये अर्धा चमचा आपण साजूक तूप घेतलेला आहे. तूप हलकंसं गरम झालं की सुरुवातीला घेतलेला काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत.
सध्या पावसाळी दिवस सुरू आहे, यामध्ये थोडाफार मॉइश्चर वगैरे राहिलेलं असतं. असं खरपूस भाजून घेतल्यामुळे एक तर लाडू टिकायला मदत होतं आणि याची सेल्फ लाईफ वाढते. शिवाय खातानाही अगदी छान खमंग लाडू लागतो. तर मोठ्या आचेवरच साधारणतः 2 ते 2.5 मिनटं अगदी तळापासून ढवळत सगळीकडून एकसारखं हलका हलका सुगंध येईपर्यंत आपण मस्त भाजून घेतलेला आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं पसरून पंख्याखाली आपल्याला हे थंड करून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आता सेम कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की दोन्ही प्रकारचे आपण ज्या बिया घेतलेल्या होत्या, कलिंगड आणि मगज बी, दोन्ही घालणार आहोत. त्या दोन्ही बिया फार पातळ किंवा हलके असल्यामुळे भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. मोठ्या आचेवरच 1-1.5 मिनटं छान तडतडेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि सेम ड्रायफ्रूटवर आपण हे काढून घेणार आहोत आणि हे सुद्धा पसरून आपण पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. सुकामेवा भाजून थंड करून घेणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलंय आणि पुन्हा अगदी पाव चमचा यामध्ये आपण साजूक तूप घातलंय. दोन्ही प्रकारचा काळा आणि चॉकलेटी मनुका भाजून घेणार आहोत. आता मनुका अगदी फुलेपर्यंत भाजायचं नाही बरं का, फक्त हलकासा हा खरपूस झाला पाहिजे. फुलायला लागला की पटकन आपण हा काढून घेणार आहोत. आता परतून घेतलेला हा सगळा सुकामेवा आपण सुरुवातीला चांगला खरपूस भाजून घेतलेला होता. आता पंख्याखाली संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सांगितलेलं प्रमाण, सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही हे लाडू तयार केले, अजिबात 15-20 दिवस खराब होणार नाही आणि परफेक्ट तयार होतील. आता आपण घेतलेला सगळा सुकामेवा जर या कपाने मोजाल तर साधारणतः 2 कप आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 550 ते 600 ग्राम आहे. तुम्ही कपाने घेऊ शकता किंवा तुम्ही ग्रामने सुद्धा घेऊ शकता, कारण जितकं तुम्ही सुकामेवा घेत असाल गोडानुसार तुम्हाला इथे खजूर पेस्ट घालायची आहे. तुम्ही इथे गूळ किंवा साखर तुम्हाला जे आवडेल ते वापरू शकता, पण थोडं हेल्दी होण्यासाठी साखर किंवा गूळ न वापरता आज आपण खजुराची पेस्ट वापरणार आहोत. त्यासाठी असे हे मौसूद खजूर बाजारामध्ये मिळतात. एक तर बी सकट मिळतं, बी काढून दोन्ही प्रकारचं मिळतं. असं हे आपण बी सकट आणलेलं होतं, त्यातलं बी काढून घेतलंय आणि अगदी सुरीने बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. सुकामेवा ड्रायफ्रूट जर साधारणतः 600 ग्राम असेल तर त्याला थोडंफार कमी, म्हणजे इथे आपण अर्धा किलो हा सीडलेस खजूर घेतलेला आहे. अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे, अजिबात मिक्सरला वगैरे फिरवायचं नाही, कारण मिक्सरला फिरवलं तर अर्ध मिक्सरला आणि अर्ध तुम्हाला मिळतं, म्हणून असं सुरीने चिरून घेणं अगदी सोयीस्कर होतं. आता कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप घालून हा खजूर आपण थोडासा यामध्ये परतून घेणार आहोत. खजूर तसा मऊ असतो, थोडासा परतला की आणखीन थोडासा मऊसूत होतो, सॉफ्ट होतो, छान त्याला बाइंडिंग येतं आणि थोडंसं परतलं की याला छान खमंगपणा लाडवाला येतो आणि खजुरामध्ये थोडंफार काही मॉइश्चर वगैरे असतं ते सगळं निघून जायला मदत होतं, म्हणून थोडंसं 1-2 मिनटं मध्यम आचेवर असं हे आपण छान परतून घेतलंय. 1-2 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी मौसूत लोण्याप्रमाणे झाल्यासारखं दिसत असेल. असं झालं की आपण गॅस बंद केलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर यामध्ये सुंठ पूड, जायफळ पूड, वेलची पूड जर आवडत असेल तर थोडीशी वापरू शकता.
आपण अजिबात असं काही वापरणार नाही आहोत. तर सुरुवातीला भाजलेली खसखस घातलेली आहे, सुकामेवा घातलेला आहे. बऱ्याच ठिकाणी यामध्ये किसलेलं खोबरंसुद्धा घातलं जातं किंवा डेसिकेटेड कोकोनट भाजून वापरतो. पण सध्या कसे पावसाळी दिवस सुरू आहेत, लवकर खराब होतील किंवा याला खवटपणा येईल म्हणून मी ते खोबरं वापरलेलं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर अर्धी वाटी तुम्ही ते भाजून खोबरं यामध्ये वापरू शकता. आता हवं असेल तर कढई सोयीनुसार खाली काढून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. सुरुवातीला पटकन यामध्ये हात घालायचा नाही, थोडं पळीनेच वर खाली करून घेतलंय. हलकंसं कोमट झालं की हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हाताने छान हा गोळा होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. आता आपण घेतलेली सगळी जिन्नस अगदी परफेक्ट असल्यामुळे असा छान आपला गोळा याचा तयार झालेला आहे, बघू शकता. आता या गोळ्यापासून तुम्हाला हव्या त्या शुगर फ्री मिठाया तयार करू शकता. अगदी छोटे छोटे लाडू झाले, ताटाला थोडंसं तूप लावून बर्फीप्रमाणे छान वड्या किंवा ड्रायफ्रूट बर्फी करू शकता. रोल करून थोडी वर खसखस लावून ड्रायफ्रूट रोल करू शकता. तुम्हाला हवी ती मिठाई यापासून तुम्ही तयार करू शकता. असा हा रोल केला की बऱ्याच प्रकारच्या मिठाया तुम्ही ड्रायफ्रूटच्या तयार करू शकता. यामध्ये अजिबात साखर किंवा गूळ न वापरता तयार केल्यामुळे खूप जास्त हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालणार आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आवडीप्रमाणे छोटे मोठे जसे तुम्हाला लाडू करायचे असेल तसे लाडू वळायचे आहे. आपण अगदी मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे लाडू वळून घेतलेले आहे. आता घरामध्ये अगदी लहान बाळं असतील, आजी आजोबांना दात नसेल, त्यांना असे हे लाडू खाता येत नसेल तर दोन्ही प्रकारचे मनुके सोडून बाकी सगळा सुकामेवा मिक्सरला थोडी पावडर करून घ्यायची. सेम खजुराच्या पेस्टमध्ये बाइंडिंग करून असे हे छोटे छोटे लाडू करून देऊ शकता. म्हणजे अगदी आजी आजोबा ज्यांना दात नाही, ज्यांना चावता वगैरे येत नाही तर त्यांच्यासाठी तसे लाडू अगदी बेस्ट ठरतील. तसे हे लाडू तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तयार करू शकता. असा हा लाडू तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि अगदी परफेक्ट त्याला छान बाइंडिंग आलेलं आहे. असे हे लाडू तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी 15-20 दिवस फ्रीजच्या बाहेर व्यवस्थित राहतात. लाडू तसे फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज लागत नाही, बाहेरसुद्धा लाडू अगदी छान राहतात. तर इथे साधारणतः 1 किलो प्रमाणात इथे आपण ड्रायफ्रूटचे लाडू तयार केलेले आहेत. मुलं शाळेत जाताना तुम्ही जर गृहिणी असाल किंवा तुम्ही होम मेकर असाल, सकाळी बरोबर एक लाडू खायचा, अगदी दिवसभराची ऊर्जा मिळते. यामध्ये असे काही पौष्टिक गुणधर्म आहेत ज्यामुळे तुमच्या हाडांच्या मजबूतीसाठी, स्मरणशक्तीसाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, बऱ्याच आजारांवर गुणकारी आणि खूप चविष्ट मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे हे तुमचे लाडू खाण्यासाठी तयार आहे. आता असे मुलं लाडू खायला जर मागतच नाही तर यापासून तुम्ही चॉकलेटसुद्धा तयार करू शकता. अगदी 10-12 मिनिटात तयार होतात. होममेड चॉकलेट बनवण्यासाठी असे हे चॉकलेट कंपाऊंड आपल्याला कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. तर त्यासाठी इथे आपण थोडा पांढरा दिसणारा हा व्हाईट कंपाऊंड 100 ग्राम घेतलेला आहे आणि हा डार्क कंपाऊंड तो सुद्धा 100 ग्राम घेतलेला आहे. अगदी तुम्हाला आवडेल त्या कंपनीचा तुम्ही इथे वापरू शकता. जर तुम्हाला हे कंपाऊंड वगैरे घ्यायचं नसेल तर सिम्पली चॉकलेट पावडर मिळते, त्या पावडरीमध्ये थोडंसं दूध मिसळून थोडं पातळ करून थोडंसं शिजवून तुम्ही चॉकलेटमध्ये वापरू शकता. असे याचे आपण दोन्ही तुकडे करून घेतलेत. आता आपण याला डबल बॉइलिंग करून घेणार आहोत. अजिबात डायरेक्ट तुम्हाला चॉकलेट गॅसवर शिजवायचं नाही. डबल बॉईल केल्यामुळे अगदी परफेक्ट चॉकलेट तुमचं शिजून तयार होतं.
त्यासाठी एका वाटीमध्ये आपण पाणी गरम करत ठेवले आणि त्यामध्ये हे तुकडे केलेलं चॉकलेटचं घालणार आहोत. आणि सुरुवातीला पाण्याला छान उकळी आणलेली होती, नंतर मध्यम गॅस करायचा आहे आणि हे चॉकलेट आपल्याला एकसारखं तळापासून ढवळत चांगलं याला शिजवून घ्यायचं आहे. आता जसजसं याला गरम वाफ लागत जाईल तसं इथे बघू शकता चॉकलेट मेल्ट व्हायला किंवा असं ही विरघळायला सुरुवात झालेली आहे. डायरेक्ट गॅसवर जर तुम्ही हे ठेवलं असतं तर हे करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हे असं विरघळून घ्यायचं आहे. संपूर्ण चॉकलेट विरघळलं की फक्त पाव चमचा यामध्ये साजूक तूप घालणार आहोत आणि अगदी एक चमचाभर आपण इथे बारीक चिरलेला पिस्ता घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचं ड्रायफ्रूट चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा असंच जरी केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता आपल्याला थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे हे चॉकलेट संपूर्ण मेल्ट होण्यासाठी साधारणतः एक 5 मिनटं लागलेली आहे. चॉकलेट मेल्ट झालं की पटकन याचं चॉकलेट करायला घ्यायचं नाही तर पटकन घट्ट होतं. त्यासाठी हा एक ड्रायफ्रूट गोळा घेतलेला आहे. छान यामध्ये आपण चॉकलेटमध्ये घोळवून घेतला आहे आणि बटर पेपरवर किंवा एखाद्या ताटलीवर आपण हे काढून घेणार आहोत. थोडंसं कोमट किंवा थंड झालं की आपसूक हे छान घट्ट होतं आणि याला छान बाइंडिंग मिळतं. हवं असेल तर वरून बारीक बारीक चिरलेला ड्रायफ्रूट तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता. या 200 ग्राम कंपाऊंडपासून साधारणतः एक 20-25 तुमचं हे चॉकलेट अगदी सहज तयार होतात. तुमच्याकडे चॉकलेट कंपाऊंड नसेल तर कोणत्याही प्रकारचं तुमच्याकडे चॉकलेट असेल तसं हे विरघळून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे चॉकलेट छान तुम्हाला बाइंड करून घ्यायचं आहे. असे थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून दिलेलं होतं. थंड झाल्यानंतर हे छान सेट झाल्यासारखे दिसत असतील, असे छान कडक होतात. हाताने न मोडता सुरीने कापायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता असं हे तुमचं ड्रायफ्रूट चॉकलेट खाण्यासाठी तयार आहे. मुलं जर नेहमी नेहमी चॉकलेट मागत असतील तसं हे चॉकलेट तुम्ही त्यांना देऊ शकता, म्हणजे आपसुकच न कळत सगळी पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातील. आता जर तुम्हाला यामध्ये तुकड्यांमध्ये ड्रायफ्रूट घालायचं नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मिक्सरला बारीक पावडर करून तुम्ही यामध्ये वापरू शकता, म्हणजे मुलांनासुद्धा अजिबात लक्षात येणार नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.